नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मी आपल्याशी चर्चा करणार आहे मका या पिकाविषयी, कारण मक्याचं पीक हे एक गॅरंटीचं पीक आहे आणि आता रब्बी हंगामामध्ये मक्याची लागवण चालू आहे. आपलं सोयाबीन निघालं आहे आणि सोयाबीन निघाल्यानंतर महाराष्ट्र, मध्य प्रदेश, आंध्राचा काही भाग या सगळ्या प्रांतामध्ये मका घेतला जातो कमी अधिक प्रमाणात. तर बंधूंनो, आता मी जे फोकस करत आहोत ते विदर्भात किंवा मराठवाड्यात घेतल्या जाणाऱ्या मक्याविषयी. आता मका हे जे पीक आहे, आपण आता सोयाबीन निघाल्यानंतर घेतो आणि याच्या लागवणी साधारणतः म्हणजे जानेवारी अखेरपर्यंत, फेब्रुवारीच्या काही तारखेपर्यंत चालतात, 10, 12, 15 तारखेपर्यंत. आता मक्याचं पीक आपण जे घेतो त्याची एकतर आपण पेरणी करतो किंवा आपण बेडवर मका लावतो. मका स्प्रिंकलरवर घेतला जातो किंवा मग ड्रीपवर घेतला जातो. या सगळ्या बाबीचा आपण आपल्या चर्चेमध्ये सहभाग करून घेऊ. मका जो पेरल्या जातो तो साधारणतः 2 फूट तासातलं अंतर ठेवून पेरल्या जातो आणि 2 रोपातलं अंतर 6 इंच, 9 इंच, 1 फूट राहील अशा पद्धतीने त्याची लागवण किंवा पेरणी केली जाते. ज्यावेळी तासातलं अंतर 2 फूट आणि 2 रोपातलं अंतर 1 फूट असते, तर सरासरी अंतर जे आहे ते 2 बाय 1 म्हणजे एका झाडाला 2 स्क्वेअर फूट मिळतात. आणि यामध्ये 1 एकरामध्ये, 1 एकर म्हणजे 43,560 चौरस फूट, तर 43च्या निम्म्या 21.5 म्हणजे 21-22 हजार रोपं किंवा ताटं मक्याची एकरी बसतात ज्यावेळी तुम्ही 2 बाय 1 वर लावता. आता हे 1 फुटाचं अंतर जे आहे 2 रोपातलं ते जर आपण कमी केलं, 6 इंचावर जर आणलं तर 2 फूट बाय 6 इंच होईल आणि मग तिथं 2 फूट बाय 6 इंच म्हणजे किंवा 2 फूट बाय अर्धा फूट म्हणजे एका झाडाला सरासरी 1 स्क्वेअर फूट जागा मिळाली आणि यामध्ये 43,000 रोपं किंवा ताटं मक्याची होतील. आता मका चांगला येण्यासाठी रोपाची संख्या किती असावी लागते? सर्वसाधारणपणे आपल्याकडे जर आपण 28-30 हजार रोपाची संख्या मेंटेन केली तर आपल्याला चांगलं उत्पन्न येते. म्हणजे याचा अर्थ असा की 2 तासातलं अंतर 2 फूट ठेवून जर तुम्ही ओळीमध्ये 6-8 इंचावर जर मका लावला किंवा अशा पद्धतीनं पेरला तर तुमची ताटाची किंवा झाडाची संख्या 28-30 हजार होऊन जाईल. एक 30,000 फूट मक्याची झाडं एका एकरात बसली किंवा आपल्याला बसवायची आहेत किंवा 30,000 झाडापासून आपल्याला उत्पन्न घ्यायचं आहे, या हिशोबानं उत्पन्नाचं नियोजन, त्याचं गणित, त्याची थोडीशी चर्चा करू. 30,000 झाडं एका एकरात बसली. आता या 30,000 मक्याच्या ताटापासून किंवा झाडापासून प्रत्येक झाडापासून जर एक कणीस मिळाला आपल्याला आणि प्रत्येक झाडापासून त्या कणसापासून जर 100 ग्रॅम मका आपल्याला मिळाला तर आपलं 30 क्विंटल उत्पन्न होते. म्हणजे बंधूंनो बघा, 30,000 मक्याची ताटं किंवा झाडं मेंटेन करणं अवघड नाही आणि 100 ग्रॅम मका एका झाडापासून घेणं अवघड नाही. म्हणजे गणिताच्या हिशोबानं मक्याचं 30 क्विंटल उत्पन्न घेणं फारसं अवघड नाही, हा या चर्चेचा सूर निघतो. म्हणजे आपण 30 क्विंटलचं एकरी टार्गेट ठेवायला काही हरकत नाही. आता नुसतं गणित करून होत नाही, तर त्याच्या मागे नियोजन लागेल ना. म्हणजे एवढी प्लांट पॉप्युलेशन मेंटेन करावी लागेल, प्रत्येक झाडाला कणीस येईल अशी व्यवस्था करावी लागेल, प्रत्येक कणीस कमीत कमी 100 ग्रॅमचं होईल अशी व्यवस्था करावी लागेल. म्हणजे याच्या मागं सगळंच आलं, चांगली व्हेरायटी आली, पाण्याचं नियोजन आलं, जमिनीचं नियोजन आलं, नंतर त्याच्यावर येणाऱ्या रोगाचं संरक्षण आलं आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तर आपल्याला एवढं उत्पन्न मिळवता येते. तर वेगवेगळ्या भागात जे शेतकरी मक्याचं उत्पन्न घेतात ते 15-20 क्विंटल पासून 40, 45, 50 क्विंटल पर्यंत उत्पन्न घेणारे शेतकरी आम्हाला माहित आहेत. बंधूंनो, मग आता यासाठी काय करायला पाहिजे? यासाठी चांगल्या जातीची निवड करायला पाहिजे. जमीन व्यवस्थित तयार करून एकतर 4 फुटावर बेड पाडून किंवा मग बेड न पाडता पेरणी किंवा लागवण तुम्हाला ज्या पद्धतीनं म्हणजे सपाट जमिनीवर करायची असेल तशी लागवण करून तुम्हाला 30,000 रोपं मेंटेन करायची आहेत. आता व्हेरायटी कोणत्या घ्यायच्या? यामध्ये आता वेगवेगळ्या भागात चालणाऱ्या वेगवेगळ्या व्हेरायटी आहेत. काही व्हेरायटीची मी तुम्हाला नावं सांगतो, त्याच घेतल्या पाहिजे असं काही नाही. पायोनियरचा 3524 आहे, 3546 आहे, ॲडव्हान्टाचा 741 आहे, 751 आहे. सिंजेंटाच्या काही व्हेरायटी आहेत, 6240, 7220 आणि काही आणखी बाकी कंपन्याच्या सुद्धा व्हेरायटी आहेत, त्या तुम्ही घेऊ शकता. व्हेरायटीची किंवा जातीची निवड आपल्या भागातली जमीन, आपल्या भागातल्या शेतकऱ्याचा अनुभव आणि ह्या सगळ्या बाबी विचार करून तुम्ही व्हेरायटीची निवड करायची. आता बियाणं निवडल्यानंतर पेरणीच्या आधी तुम्हाला सीड ट्रीटमेंट करायला पाहिजे. सीड ट्रीटमेंट करण्यासाठी तुम्हाला त्याला एक बुरशीनाशक लावायला पाहिजे, एक कीटकनाशक लावायला पाहिजेत आणि झिंकचं कोटिंग करायला पाहिजे. आता बुरशीनाशकामध्ये तुम्हाला विटावॅक्स वापरता येईल किंवा डायथिनियम 45 वापरता येईल किंवा साधं बाविस्टीन वापरता येईल. कुठलंही यातलं एखादं बुरशीनाशक 1 किलो मक्याला साधारणतः 4-5 ग्रॅम, 3 ग्रॅमपेक्षा कमी नको, 5 ग्रॅमच्या वर लावायची आवश्यकता नाही. तर तुम्हाला 3 ते 5 ग्रॅम बुरशीनाशक 1 किलो मक्यासाठी वापरायचं आहे. नंतर एक इन्सेक्टिसाइड वापरायचं आहे. याच्यामध्ये थायोमिथॉक्झॉन जे 30% वाला आहे ते तुम्हाला वापरता येईल. ते 3 ते 5 मिली तुम्हाला 1 किलो बियाण्यासाठी वापरता येईल. आणि म्हणजे बुरशीनाशक, कीटकनाशक आणि यासोबत तुम्हाला झिंक वापरायचं आहे. वसंत बायोटेकचं जे चिलेटेड झिंक आहे त्याचं तुम्हाला कोटिंग करायचं आहे. 3 ते 5 ग्रॅम तुम्हाला चिलेटेड झिंक वापरायचं आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी एकत्र घेऊन बुरशीनाशक, कीटकनाशक आणि झिंक, चिलेटेड झिंक, त्याचा पाण्यात स्लरी किंवा घोळ तयार करून मक्याला त्याचं कोटिंग करायचं आहे. 1 एकरासाठी तुम्हाला 8-9 किलो बियाणं वापरायचं आहे. आपलं एकरेज ज्या प्रमाणात असेल त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या पसंतीचं बियाणं खरेदी करा, त्याला सीड ट्रीटमेंट करा, बियाणं सावलीत वाळवा आणि नंतर मग त्याची पेरणी करा. आता ही जी पेरणी आहे तुम्ही बैलाच्या तिफणीनं करू शकता किंवा जे हात पेरणी यंत्र असते त्यानं करू शकता किंवा सगळ्यात उत्तम उपाय म्हणजे तुम्ही मक्याची लागवण करा. 2 फुटावर काकर मारून एक 7-8 इंचावर एक बी टाकून तुम्ही लागवण करावी, म्हणजे प्लांट पॉप्युलेशन जी आहे ती चांगली मेंटेन होईल. उत्पन्न चांगलं घेण्यासाठी सरी वरंब्यावर मका घेऊन त्याला ड्रीपनं पाणी देणं हा सगळ्यात चांगला पर्याय आहे.
जसं चायनामध्ये मक्याचं उत्पन्न एकरी 50 क्विंटलच्या खाली कोणीच घेत नाही, तर तिथे 4 फुटावर जे बेड करून एका बेडवर 2 ओळी आणि डेन्स पॉप्युलेशन आपल्या म्हणजे मी जी 30,000 संख्या सांगितली त्याच्यापेक्षाही ते जास्त वापरतात. सध्या आपण तिकडे जाऊ नाही, परंतु आपल्याला काय करता येते, आपल्याला 4 फुटावर बेड करून जर ड्रीप असेल तर त्याच्यावर ड्रीप टाकून त्या ड्रीपच्या नळीच्या दोन्ही बाजूला तुम्हाला 2 ओळी लावता येतात. आणि लागवण अशा पद्धतीनं करा की आता मी तुम्हाला हिशोब सांगितला की 30,000 आपली प्लांट पॉप्युलेशन एकरी असली पाहिजे. आता हे झालं सीड ट्रीटमेंट झालं, पेरणी झाली. नंतर आता त्या बेडमध्ये किंवा पेरताना कोणती खतं वापरायची. मका हे खादाड पीक आहे, कमी खतात याचं होत नाही. मक्याला भरपूर सूर्यप्रकाश लागतो, खतं लागतात, पाणी व्यवस्थित लागते, तरच त्याचं उत्पन्न येते. आता जमिनीतून तुम्ही बेडमध्ये किंवा पेरणीसोबत काय द्यायचं, तुम्हाला 10-26-26 सारखे खतं वापरता येतील. 10-26-26 किंवा दुसरं संयुक्त दाणेदार NPK असणारं खत घ्या, एकरी 2 बॅग. सोबत तुम्हाला मायक्रोन्यूट्रिएंट घ्यावे लागतील, तर त्यासाठी तुम्ही वसंत बायोटेकची धनलक्ष्मी ग्रॅन्युल्सची एक बॅग घ्या 10 किलोची. सोबत तुम्ही मुळीचा चांगला विकास होण्यासाठी आणि जोमदार पीक येण्यासाठी सुपर सॉइल चार्जर हे ह्युमिक ग्रॅन्युल घ्या, त्यामुळं पिकाचा स्टँड चांगला येईल. तर सुपर सॉइल चार्जरचे 10 किलो ग्रॅन्युल म्हणजे 10-26-26 सारख्या खताची 2 पोतं, 10 किलो धनलक्ष्मी दाणेदार, 10 किलो सुपर सॉइल चार्जरचे ग्रॅन्युल याची त्या ओळीत एकतर आधी पेरणी करा किंवा त्या बेडमध्ये मिसळून घ्या आणि एकतर लागवण किंवा पेरणी तुम्ही नंतर करू शकता. पेरताना तुम्ही तिफणीनं किंवा ट्रॅक्टरने पेरलं तर पेरताना तुम्हाला ही खतं या प्रमाणात तुम्हाला देता येतील. आणि नंतर पेरणीनंतर ड्रीप असेल तर ड्रीपनं पाणी द्या किंवा स्प्रिंकलरनं पाणी द्या आणि त्याचं जर्मिनेशन एक 4 दिवसात वगैरे त्याचं जर्मिनेशन होऊन जाईल, पिकाचा स्टँड चांगला येईल. जर्मिनेशन नंतर आता मक्याला जे प्रॉब्लेम येतात, जर समजा तुम्ही त्याला ट्रीटमेंट केली नसेल तर बाल्यावस्थेत मका असताना त्याला खोड अळी लागण्याची शक्यता असते. समजा तुमची ट्रीटमेंट नसेल तर खोडअळी लागू शकते, ट्रीटमेंट असेल तर लागणार नाही. खोडअळी जर आली तर त्यासाठी त्या अळीच्या बंदोबस्तासाठी वसंत बायोटेकचं टार्गेट पंपाला 20 ते 25 मिली वापरता येईल. टार्गेट नसेल तर तुम्हाला दुसरं औषध घेता येईल. याच सुरुवातीच्या म्हणजे पीक बाल्यावस्थेत असताना जी तुम्ही एक फवारणी घेता, त्या फवारणीत तुम्हाला एक अळीनाशक, नंतर एक तुम्हाला त्यामध्ये ग्रोथ प्रमोटर, आमचं जे आविष्कार आहे मायक्रोन्यूट्रिएंट बेस सुपर आविष्कार जे आहे ते तुम्हाला पंपाला 20 मिली घेता येईल. म्हणजे अळीनाशक आणि सुपर आविष्कार घेऊन तुम्ही जर फवारणी केली तर तुमच्या बाल्यावस्थेतील मक्याची चांगली वाढ होईल. साधारणतः पीक 25 दिवसाचं झालं तर तुम्हाला त्या मक्याला एक बॅग युरिया द्यायची आहे आणि त्यासोबत तुम्ही झिंक सल्फेट त्याला 5 किलो देऊ शकता. नंतर पुन्हा आणखी 25 दिवसांना एक बॅग युरिया तुम्हाला द्यायची आहे. तर अशा प्रकारे जर तुम्ही नियोजन केलं, त्याला व्यवस्थित खतं दिली, व्यवस्थित पाणी दिलं, पाण्याचा म्हणजे वापशात जर त्याची वाढ झाली, म्हणजे पाण्याचा ताण नाही पडू द्यायचा आणि जास्त पाणी नाही होऊ द्यायचं. पीक संरक्षण त्या त्या कंडिशन प्रमाणे बरोबर करायचं, म्हणजे जे लागतील ती फंगिसाईड, लागतील ती इन्सेक्टिसाइड त्या कंडिशन प्रमाणे जर तुम्ही दिली तर मक्याचं तुमचं चांगलं उत्पन्न येऊ शकते. बंधूंनो, मी आता जी माहिती तुमच्याशी शेअर केली ती मार्गदर्शक स्वरूपाची आहे. तुमच्या हवामानाप्रमाणे त्यात थोडेफार बदल संभवतात किंवा एकदा मक्याचं पीक एस्टॅब्लिश झालं तर पुढे ग्रोथ होताना हवामानाच्या बदल्याप्रमाणे, जमिनीच्या बदलाप्रमाणे त्यामध्ये जे काही तुम्हाला प्रॉब्लेम येतील त्या प्रॉब्लेमसाठी तुम्ही आमचा सल्ला घ्या, आम्हाला फोन करा. आणि बंधूंनो, आम्ही जे काही व्हिडिओ टाकतो तुमच्या माहितीसाठी, जी काही माहिती देतो ती तुम्हाला आवडली तर ती आपल्या मित्रांना शेअर करा, आपलं उत्पन्न वाढवा, आमच्या माहितीचा आधार घ्या, फायदा घ्या आणि शेतीमध्ये यशस्वी व्हा. धन्यवाद.